पाच्छापूर किल्ला. पाच्छापूर किल्ला हा पाच्छापूर गाव, तालुका हुक्केरी व जिल्हा बेळगाव या ठिकाणी आहे. बेळगावची भटकंती करताना आपल्याला 30 पेक्षा जास्त गडीकोट पाहायला मिळतात. जर आपल्याकडे स्वतःचे खाजगी वाहन असेल तर आपण एका दिवसात साधारण ते 7 ते 8 भुईकोट पाहू शकतो. यातील बहुतांश किल्ले हे भुईकोट अथवा गडी प्रकारातील असून एखाद दुसरा अपवाद वगळता गिरिदुर्गांची संख्या फारच कमी आहे. जे काही गिरिदुर्ग म्हणता येतील असे किल्ले लहानशा उंचवट्यावर अथवा टेकडीवर आहेत. पाच्छापूर हा असाच एक सुंदर गिरिदुर्ग तटबुरुजांचे अवशेष लपेटून गावाच्या अगदी मध्यभागी असलेल्या लहानशा टेकडीवर पूर्व पश्चिम विस्तारलेला आहे. बेळगाव जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यात असलेल्या या किल्ल्यावर जाण्यासाठी पाच्छापूर हे पायथ्याचे गाव आहे. मुंबई बंगळूर महामार्गावर संकेश्वरहून 14 किलोमीटर अंतरावर हिडकल धरणाकडे जाणारा फाटा आहे. या फाट्यावरून 24 किलोमीटरवर पाच्छापूर गाव आहे. हुक्केरी व गोकाक येथून पाच्छापूर गाव समान अंतरावर म्हणजे जवळपास 22 किलोमीटर आहे. गावात प्रवेश करतानाच टेकडीवरील किल्टर बुरुजबंदी दिसायला सुरुवात होते. पाच्छापूर किल्ला केवळ टेकडीवर मर्यादित नसून पूर्वी पाच्छापूर गाव देखील तटाबुरुजांनी वेढलेल्या किल्ल्यातच वसलेले होते. किल्ल्याचा हा भाग पाहण्यासाठी गोकाककडून गावात प्रवेश करणाऱ्या रस्त्यावर यावे. या ठिकाणी किल्ल्याचा दरवाजा व त्या शेजारील तटबंदी पाहायला मिळते. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी दोन कमानी असून या कमानींच्या मध्यभागी दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. येथील तटबंदीत बंदुकाचा मारा करण्यासाठी जंग्या बांधलेल्या आहेत. हा भाग पाहून झाल्यावर पाच्छापूर गावातील आतील रस्त्याने म्हणजे बाजारपेठेतील मल्लिकार्जुन मंदिराकडे जाताना एक लहान बोळात गडाकडे जाणारा पायरी मार्ग आहे. येथे किल्ल्यासमोर असलेल्या दर्गाची लोखंडी कमान उभारलेली आहे. या पायऱ्यांनी वर चढून 5 मिनिटात आपण किल्ल्याच्या पूर्वाभिमुख प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. भव्य आकाराच्या या दरवाजा कमानीवर दोन बाजूस शरब कोरलेले असून मोठ्या प्रमाणात कोरीवकाम केलेले आहे. मुख्य दरवाजा बंद असताना किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी या दरवाजाशेजारी लहान दिंडी दरवाजा बांधले.
पाच्छापूर किल्ला सावनूरच्या नवाबाच्या काळात बांधला गेला होता. शिवकाळात हा परिसर मराठ्यांच्या ताब्यात होता. काळांतराने येथून उठवलेली मराठ्यांची ठाणी पुन्हा काबीज करण्यासाठी ५ डिसेंबर १७४६ला महादजी पंत पुरंदरेंसोबत सदाशिवराव भाऊ कर्नाटक मोहिमेवर रवाना झाले. तुंगभद्रेपर्यंत जाऊन त्यांनी सावनूरकर नवाब, देसाई व बंडखोरांना जरब बसवली. सावनूरच्या नवाबाकडून पाच्छापूर, बदामी, नवरगुंद, उंबर, गिरी, तोरगड, कित्तूर, परसगड, गोकाक, यादवाड, बागरकोट, कोळ, हरिहर, बसवपट्टण माणूस असे जवळपास २२ परगणे उठले. नंतरच्या भेट हा प्रांत करवीरकर व पटवर्धनांच्या काही काळ.
दरवाजाचे बांधकाम चौकोनी बुरुजाप्रमाणे केलेले असून भिंतीत व दरवाजाबाहेरील भागात तोफा बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या व झरोखे ठेवलेले आहेत. दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्याचे देवडे असून दोन्ही बाजूस कमानीदार ओवळ्या बांधलेल्या आहेत. यातील एका ओवरीत टेहळणीसाठी खिडकी बांधलेली आहे. दरवाजातून आत शिरल्यावर रस्ता काटकोनात वळतो व माथ्याकडे जातो, पण येथे मोठ्या प्रमाणात बाभळीचे रान वाढले असून त्यातून आत शिरताच येत नाही. मुख्य दरवाजातून बाहेर पडल्यावर समोर दर्गा दिसतो. या दर्ग्याच्या डावीकडे गडाची तटबंदी व बुरुज दिसतो. या ठिकाणी जाळी आहे, पण ती काटेरी नसल्याने थोडीशी हिंमत करून येथून माथ्यावर जाता येते. किल्ल्याच्या आतील भागात देखील काटेरी झुडपे आहेत, पण या झुडपातून वाट काढत दुर्गफेरी करता येते. किल्ल्याचा माथा समुद्रसपाटीपासून 2250 फूट उंचीवर असून गावापासून फार तर 150 फूट उंचावर असावा. किल्ल्याचा परिसर साधारणपणे 2.5 एकर असून किल्ल्याच्या तटबंदीत माथ्यावर 6 तर दरवाजाकडील 1 असे 7 बुरुज आहेत. गडाच्या पश्चिमेकडे बुरुजावर जाताना वाटे डावीकडे एक लहान एक मोठे पाण्याची 2 बांधीव टाकी आपल्याला पाहायला मिळतात. गडफेरी करताना माथ्यावर मध्यभागी उंचावर एका वाड्याचे अवशेष आहेत. येथून सरळ गेल्यावर आपण पश्चिमेकडील सर्वात उंच व मोठ्या बुरुजावर पोचतो. या बुरुजावरून संपूर्ण पाच्छापूर गाव व दूरवरचा प्रदेश नजरेस पडतो. याशिवाय उत्तरेकडील दुसऱ्या बुरुजाच्या तटाखालील भागात किल्ल्यातून बाहेर पडणारा एक चोर दरवाजा पाहायला मिळतो. वाढलेल्या झाडामुळे मात्र याची आतील बाजू कळून येत नाही. संपूर्ण गडफेरी करण्यास 1 तास पुरेसा होतो.